सांगायचा तो घेण्यापूर्वी मला आता प्रत्यक्ष उभ्या ऊसामध्ये काय करायचं ते सांगतो. आता प्रामुख्यानं रोग आणि किडी जे येतात, रोग आणि किडी पावसाळ्यामध्ये असं ढगाळ वातावरण जास्त काळ जर राहिलं तर हवेमध्ये बुरशी तयार होते. तिचं नाव आहे फ्युजारियम नावाची बुरशी. ही बुरशी काय करते, उसावर जाऊन बसते आणि उसावर जाऊन बसल्यानंतर शेताच्या कडेला पहिला अटॅक करते चारी बाजूने, आणि जिथून पानं बाहेर पडत असतात त्या बेचक्यामध्ये अटॅक करते, पानं पिवळी पडायला लागतात, बेचक्यामध्ये पानं पिवळी पडायला लागतात, हळूहळू पानं बारीक होतात आणि पूर्णपणे उसाची वाढ थांबते, पूर्णपणे उसाची वाढ थांबते. त्याला म्हणतात पोकाबोंग रोग. जर असं दिसत असेल तर तुम्ही कमीत कमी असं दिसायला सुरुवात झाली झाली म्हणा किंवा काळजी म्हणून सुद्धा शेताच्या चारी बाजूने बाहेरनं फवारणी करू शकता बुरशीनाशकाची. लिहून ठेवा, लिहिणारे. प्रतिपंप लिहून देऊ का एकरामध्ये लिहून देऊ? एकराचं सांगू का पंपाचं सांगू? एकराचं. एका एकरला दोनशे लिटर पाणी कंसात तेरा पंप. एका एकरला दोनशे लिटर पाणी कंसात तेरा पंप. दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम डायथेनियम पंचेचाळीस, डायथेनियम पंचेचाळीस बुरशीनाशक. दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम डायथेनियम पंचेचाळीस बुरशीनाशक कंसामध्ये मँकोजेब, कंटेंटचं नाव मँकोजेब, मँकोजेब अधिक चारशे ग्रॅम बोरॉन, अधिक चारशे ग्रॅम बोरॉन, अधिक चारशे ग्रॅम बोरॉन अधिक अधिक दोनशे मिली स्टिकर, स्टिकर किंवा नेचर केअरचं तुम्हाला ओशील म्हणून मिळतं, ओशील स्टिकर म्हणून बी काम करता आणि त्यामध्ये सिलिकॉन आहे. ओशील मिळालं तर दोनशे मिली घ्या, नाहीतर स्टिकर दोनशे मिली घ्या. अशी एक फवारणी तुम्हाला करायची आहे. आता लगेच शेताच्या चारी बाजून जर फवारणी केली तर पोकाबोंग रोगाचा अटकाव तुम्हाला चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी एक फवारणी करा बुरशीनाशकाची, ही आता सांगितलं सोडून दुसऱ्या बुरशीनाशकाची, ते लिहा दुसरं बुरशीनाशक. दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड, दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड कंसामध्ये ब्ल्यू कॉपर किंवा ब्लायटॉक्स. दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड कंसामध्ये ब्ल्यू कॉपर किंवा ब्लायटॉक्स अधिक दोनशे मिली स्टिकर किंवा दोनशे मिली ओसिल, दोनशे मिली स्टिकर किंवा दोनशे मिली ओसिल, बरोबर. अशी फवारणी दुसरी फवारणी करा. आता सांगितलेली दोन्ही औषधं मिळाली नाहीत असं गृहीत धरूया. तिसऱ्या औषधाचं नाव पाहिजे माहिती असा म्हणून लिहा किंवा म्हणा किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली फॉलिक्युअर, बायर कंपनीचं बुरशीनाशक आहे, अतिशय प्रभावी आणि चांगला आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली फॉलिक्युअर, आणि फॉलिक्युअर नाही मिळालं तर त्याला किंवा बिनॉस, त्यांचंच आहे, बिनॉस किंवा फॉलिक्युअर दोनशे मिली अधिक पाचशे ग्रॅम अँट्राकॉल, अधिक पाचशे ग्रॅम अँट्राकॉल पाचशे ग्रॅम अँट्राकॉल अधिक दोनशे मिली स्टिकर, दोनशे मिली स्टिकर या पद्धतीनं फवारणी करू शकता. या पद्धतीनं फवारणी करू शकता. परत सांगतो, दोनशे लिटर पाणी, दोनशे मिली फॉलिक्युअर किंवा दोनशे मिली बिनॉस, बिनॉस नावाचं बुरशीनाशक अधिक त्यामध्ये पाचशे ग्रॅम अँट्राकॉल नावाचं बुरशीनाशक मिसळायचं आणि फवारणी करायचं. आणि चौथं एक नाव माहीत असो असावं म्हणून लिहून ठेवा, किंवा धानुका कंपनीचं कोनिका नावाचं एक बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये कॅसोमायसिन नावाचा कंटेंट आहे. कॅसोमायसिन आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड असे दोन कंटेंट आहेत. धानुका कंपनीचं कोनिका बुरशीनाशक, कोनिका दोनशे लिटर पाण्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम, दोनशे लिटर पाण्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम कोनिका बुरशीनाशक अधिक दोनशे मिली स्टिकर. तर या पद्धतीने शेतकरी बंधूंनो, पोकाबोम नियंत्रणासाठी किंवा चुकून तुमच्या ऊसाला तांबेरा पडलेला असेल हे सुद्धा नियंत्रण होतं. पहिल्यांदा शेताच्या चारी बाजूनी पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं दोन फवारण्या घ्यायला विसरू नका. आणि चुकून शेतामध्ये जर जास्त प्रभाव वाढलेला असेल तर एक चार सऱ्यानंतर माझ्या हाताकडे बघा, पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी बांबूच्या काठीनं ऊस थोडासा दाबून घ्या, इंग्रजी व्ही आकारामध्ये ऊस दाबून घ्या, तुम्हाला आतमध्ये चालता येतं आणि सगळ्या शेतामध्ये फवारणी करता येते. जर ऊस सगळ्या ऊसात पोकाबोमचा प्रादुर्भाव झालेला असेल तर आतमध्ये फवारणी करण्यासाठी चार ते पाच सऱ्यानंतर कड दाबून घेणे आणि पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी कड दाबत असताना ज्या सरीमध्ये कड दाबताय तिथं पाणी चालू ठेवायचं, बांबूच्या काठीनं थोडा इंग्रजी व्ही आकारामध्ये ऊस दाबून घ्यायचा आणि पायानं खाली ऊसाच्या जवळ दाबत राहायचं, नाहीतर मुळ्या तुटतात, ऊस वाळण्याची पण शक्यता असते. म्हणून चालू पाण्यामध्ये काम करा, पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी काम करा. या पद्धतीनं कड दाबून आता सांगितलेल्या फवारण्या सगळ्या शेतामध्ये करता येतात आणि चारी बाजूने सुद्धा करता येतात. तर पोकाबोम हा पावसाळ्यामध्ये प्रामुख्यानं दहा हजार एक मध्ये जास्त येतो, दहा हजार एक मध्ये, आणि शहाऐंशी शून्य बत्तीस मध्ये याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. आणि आठ हजार पाच असेल तर आठ हजार पाच मध्ये सुद्धा पोकाबोमचं प्रमाण जास्त आहे. म्हणून आता सांगितल्याप्रमाणे फवारणी करावी. दुसरं असं की तुमच्या ऊसामध्ये